अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे नशिबाचे दरवाजे उघडण्याची संधी. या दिवशी सोनं, गाडी किंवा घर घेता आलं नाही म्हणून काही बिघडत नाही, कारण काही अशा खास वस्तू आहेत ज्या या दिवशी खरेदी केल्यानं आपल्या आयुष्यात श्रीमंती घेऊन येऊ शकतील. होय, अशा श्रीमंत करणाऱ्या वस्तू ज्या तुम्हीही अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी घेऊन येऊ शकता आणि ज्या तुमच्या बजेटमध्येही असतील. शिवाय वर्षभरासाठी या वस्तू तुम्हाला सुख समृद्धी प्रदान करतील, कारण akshayatritiya ही केवळ खरेदीचीच नाही तर भविष्य घडवण्याचीही संधी आहे. मोठ्या खरेदी शक्य नसेल तर या छोट्या पण प्रभावी वस्तू तुम्हालाही मोठं यश, संपत्ती आणि समाधान देऊ शकतील. म्हणूनच कोणत्या आहेत या वस्तू या संबंधित सविस्तर माहिती चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेला सोनं खरेदी केलं असता धन संपत्तीचा क्षय होत नाही अशी भावना असते. मात्र सोन्याचे वधारलेले भाव पाहता ते सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहिलेले नाही. अशावेळी पर्यायी कोणत्या वस्तू घ्याव्यात जेणेकरून लक्ष्मी मातेची कृपाही राहील आणि वास्तूमध्येही धनसंपत्ती राहील, बघूयात. यंदा akshay tritiya बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी सोनं खरेदी करता आलं नाही तरीही तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. त्यासाठी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर तुम्ही पुढील वस्तू खरेदी करू शकता ज्या स्वस्तही आहेत आणि धनसमृद्धीचे प्रत्यक्ष आणणाऱ्या वस्तू आहेत. शिवाय अक्षय तृतीयेला सर्वार्थ सिद्धी योग आहे. अशा परिस्थितीत ज्या वस्तूंची खरेदी तुम्ही कराल ती वृद्धिंगत होत जाईल, अर्थात वाढत जाईल असं शास्त्र सांगतंय. म्हणूनच अनेक जण सोन्याची खरेदी करतात. पण आता ज्यांना सोनं खरेदी करता येत नसेल त्यांनी या पुढील महत्त्वाच्या वस्तू खरेदी कराव्यात, त्याचं दानही करावं, ज्यामुळे आपल्या धनसंपत्तीत भर पडू शकेल. तर पहिली महत्त्वाची वस्तू आहे माती किंवा मातीचं भांडं. होय, अक्षय तृतीयेला माती खरेदी करणं हे सोनं खरेदी करणं इतकंच महत्त्वाचं मानलं जातं. जर तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही घरी फुलझाडांच्या कुंडीसाठी माती किंवा एखादं मातीचं भांडं किंवा माठ किंवा छोटा दिवासुद्धा खरेदी करू शकता. मातीशी आपलं नातं आहे. जन्माला येतो ती माता आणि शेवट जिथे होतो ती माती. शिवाय आपलं अन्नधान्यसुद्धा मातीत उगवतं, त्यामुळे मातीशी जोडलेली नाळ तुटू शकत नाही. म्हणूनच अशा मुहूर्तावर केलेले मातीचे पूजन अथवा दान लाभदायी ठरतं असं म्हणतात. या दिवशी आपण मातीचा माठ किंवा मातीचं कोणतेही भांडं खरेदी करू शकता. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात आणलेल्या मातीच्या भांड्याची पूजा करावी, कारण हे मातीचं भांडं कलशाचं प्रतीक मानलं जातं, ज्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं मानलं जातं. शिवाय हिंदू धर्मग्रंथानुसार कलशाच्या गाभ्यामध्ये प्रजापती ब्रह्मा, कंठात महादेव रुद्र आणि मुखात भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. कलश हे परिपूर्णतेचं प्रतीक आहे आणि ज्या घरात कलशाची पूजा केली जाते त्या घरात सुख, समृद्धी आणि शांती सदैव राहते. त्याचबरोबर पाण्याला वरुण देवाचं रूप मानलं जातं आणि पाण्याला प्रत्यक्ष देवता असंही म्हटलं जातं. शिवाय उन्हाळ्यात पाण्याच्या भांड्याला कलश मानून त्याची पूजा केली जाते, जेणेकरून ते पाणी पिणाऱ्यांसाठी अमृतासारखं कार्य करते. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर फ्रीजपेक्षाही अधिक चांगलं माठातील पाणी असतं. माठातील पाण्यानं अनेक फायदे होतात. शिवाय मातीची भांडी ही धान्य भरून ठेवण्यासाठीही उपयोगात आणली जाते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचं कोणतंही भांडं आपण खरेदी करू शकता. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कापूस. शुभंकरोती श्लोकात वर्णन आहे, तिळाचं तेल, कापसाची वात, दिवा तेव मध्यान्ह राहत. अर्थात तिळाचं तेल, कापूस हे सुबत्तेचं लक्षण आहे. आपण बाजारातून आणलेला कापूस जरी कमी पैशात मिळत असला तरी शेतकऱ्याला त्याच्यासाठी अनेक कष्ट उपसावे लागतात आणि जेव्हा कपाशी अर्थात कापूस येतो तो विकून शेतकरी धनवान होतो. म्हणूनच या दिवशीच्या शुभमुहूर्तावर श्रीमंती आपल्याही वाट्याला यावी म्हणून कापसाची खरेदी करायला सांगितलं जातं. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी अर्थात राई याला सोन्याचा दर्जा दिला जातो, कारण यापासून बनणारं तेल अत्यंत गुणकारी मानलं जातं आणि आरोग्याला श्रीमंती म्हटलं जातं. उत्तम आरोग्य मिळावं म्हणून या दिवशी पिवळी मोहरी अथवा पिवळ्या मोहरीचं तेल खरेदी करण्यास सांगितलं जातं आणि त्याचा वापर करून निरोगी शरीर मिळवावं असंही सांगितलं जातं. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट कवड्यांची माळ. होय, अक्षय तृतीयेला भांडी खरेदी केली जाते. या दिवशी तांब्या पितळ्यांची भांडी खरेदी केल्यानं घरात धनसंपत्तीही वाढते. त्याचबरोबर देवीची आवडती कवड्याची माळ खरेदी करून तिची पूजा करून तिजोरीत ठेवली तर उत्पन्नात वाढ होते असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. त्यानंतर पाचवी वस्तू खडे मीठ. अक्षय तृतीयेला खडे मीठ अथवा जाड मीठ खरेदी करणं शुभ मानलं जातं. खडे मीठ समुद्रातून मिळतं. समुद्रमंथनातून लक्ष्मी पाठोपाठ मीठ बाहेर आलं होतं, म्हणूनच लक्ष्मी ही समुद्रकन्या आणि तिच्या पाठीवर आलेलं मीठ तिचा भाऊ मानला जातो. म्हणूनच आपण मीठ सांडलं तरी क्षमा मागतो, जपून वापरतो. मिठात नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते, म्हणूनच लादी पुसतानाही पाण्यात खडे मीठ टाकलं जातं. असं मीठ अक्षय तृतीयेला आणून पुजलं असता धनलाभ होतो आणि आर्थिक वृद्धी होते असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी आपण सोनं खरेदी करू शकत नसाल तर चांदी खरेदी करू शकता. चांदीला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी चांदीचं नाणं खरेदी केल्यानं घरात लक्ष्मीची कृपा राहते. चांदी खरेदी केल्यानंतर तिची पूजा करून जिथे आपण पैसे ठेवतो तिथे हे चांदीचं नाणं आपण ठेवू शकता. शिवाय या दिवशी चांदीची लक्ष्मीची पावलं खरेदी करण्यालाही विशेष महत्त्व आहे. याबद्दल माहितीचा वेगळा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच.
तर अशा या वस्तू आहेत ज्या तुम्ही अक्षय तृतीयेला नक्कीच खरेदी करू शकता, कारण आधी सांगितल्याप्रमाणे akshay tritiya ही केवळ खरेदीचीच नाही तर भविष्य घडवण्याचीही संधी आहे. मोठ्या खरेदी आपल्याला शक्य नसेल तरी या छोट्या पण प्रभावी वस्तू तुम्हाला मोठं यश, संपत्ती आणि समाधान नक्कीच देऊ शकतात. या वर्षीच्या अक्षय तृतीयेचा लाभ तुम्ही यामुळे नक्कीच घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही योग्य वस्तू निवडा आणि आपल्या आयुष्यात सुखसमृद्धीचं नवं पर्व नक्की सुरू करा. लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहो ही शुभेच्छा. तर मंडळी, यंदा तुम्ही अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर कोणत्या वस्तू खरेदी करण्याचा विचार करताय? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.